शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचं या नवीन व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण हे समोर आपल्यासोबत विनीत सुसर आहेत, हे आपल्याला थोडक्यात याच्याबद्दल माहिती सांगतील. तर विनीत, कोणती व्हेरायटी आहे ही?
अ, नमस्कार. अ, हे खरबुजाची मधुमालती व्हरायटी आणि ती आलिया व्हरायटी आहे आणि हे अडीच महिन्यापर्यंत मॅच्युअर होऊन जाते.
किती दिवसात मॅच्युअर होते ही व्हेरायटी? अडीच महिन्यापर्यंत मॅच्युअर होते.
हं.
हे जे प्लांट आहे तिथे लावलेले, सपोज एका झाडाला दोनच प्लांट दिसत आहेत, काय स्ट्रॅटजी यांची, म्हणजे काय का असं केलेलं आहे?
बघा, एका वेलीला जेवढे कमी फ फळ तेवढे त्याची एका फळाची क्वांटिटी, त्याचा टी एस एस मेंटेन होतो.
ओके.
आता ते क्वालिटी पर्पजसाठी आपण एका फ आम्ही मेंटेन केलं आहे. शेतकरी एकपेक्षा जास्त येऊ शकता, फक्त त्यांना त्या जर त्यांनी त्यांचं हा जे टांगणी आहे त्यांनी त्यांच्या वजनाच्या पद्धतीने मॅनेज केली तर ते एकापेक्षा जास्त अधिक डेव्हलप करू शकतात.
नाही, एकाला जर आपण एका वेलीला जर आपण दोनच फळ ठेवले, सपोज the target दोनच आहे, तर त्याचे एक्स्ट्रा ॲडव्हान्टेजेस फार्मरला काय होतील? ते फार्मरसुद्धा जे फार्मर या सिस्टममध्ये फार्मिंग करत नाही आहे, ऑन ऑन डायरेक्ट फील्डवर करतायत,
बघा, जास्त फळं असतील तर फळाची जी साईज आहे साईज आहे ती साईज साईज व्हेरिएबल असणार आहे आणि जर दोनच फळ घेतले तर ते स्व ते परफेक्ट मॅच्युरिटी इंडस्ट्रीजपर्यंत वाढणार आहे आणि त्यात गोडवा पण थोडा जास्त असणार आहे.
काय डिसॲडवा जास्त फळ लागायला डिसॲडव्हान्टेजेस काय? ओके
गोडवा त्याचं जे टी टी एस एस आहे ते थोडं जास्त असणार आहे.
ओके. आणि इथे तर ही तर कंट्रोल कंडिशन आहे, तर याला हे काय फर्टिलायझर वगैरे, इरिगेशन वगैरे कसं शेड्युलिंग असतं याचं?
इरिगेशन आपण जे यूज करतो नॉर्मल पिकाला तेच इरिगेशन आपल्या इथे यूज करायचं आहे, पण आपण मल्चिंग पेपरचा वापर केला आणि फर्टिगेशनद्वारे म्हणजे ड्रीपद्वारे इरिगेशन दे देतो, त्यामुळं हे सगळं कंट्रोल याच्यात चांगल्या प्रकारे वाढते.
शेतकऱ्यांनी मल्चिंग पेपरचा यूज का केला पाहिजे?
मल्चिंग पेपरचा दोन हे आहेत, एक तर ते जे आपलं मातीतलं मॉइश्चर आहे ते उडून जात नाही आणि दुसरं म्हणजे जे अतिरिक्त वीड्स आहेत ते त्या मल्चिंग पेपरमुळे तिथं वाढत नाहीत, त्यामुळे जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ आहे ती झाडाची व्यवस्थित होते.
ओके. ओके. आपल्या मल्चिंग पेपरचा यूज इन्सेक्ट पेस्ट मॅनेजमेंटसाठी पण होऊ शकते का, जर शेतकरी करत असतील तर?
इन्सेक्ट पेस्ट मॅनेजमेंटसाठी पार्ट म मला असं वाटतं पार्टली होऊ शकेल.
ठीक आहे, होते होते.
माझ्या हां हां
ओके. अजून असा एखादा पॉईंट जो महत्त्वाचा आहे या खरबूजच्या शेतीमध्ये?
खरबूजच्या शेतीमध्ये बघा, शेतकऱ्याने एक्सपोर्ट मार्केटचा जर विचार केला तर आपण जर खरबूज जमिनीवर पडलं तर त्याला काळा डाग खालून पडतो मातीचा.
बर, मग बरोबर आहे, ते फील्डवर होणार.
ते क ते खरबूज जे एक्सपोर्ट क्वालिटीचं असून त्याचं गोडवा असूनही ते रिजेक्ट होतं, ते दुसऱ्या देशात पाठवलं जात नाही.
ओके.
पण या यामुळे त्याची क्वालिटी मेंटेन होते आणि रंगरूप चांगलं असल्यामुळे ते कुठेही विकलं जातं.
You have any idea about market value of this product? मतलब इसके बारे याच्याबद्दल याला बाजाराचे जे विक्री दर आहेत
येस, आम्ही म्हणजे आम्हाला असं सांगितलं गेलं किंवा आम्ही वाचलं पण की एका फळाला शंभर रुपयापर्यंत भाव विदेशाच्या मार्केटमध्ये मिळालेला आहे.
म्हणजे विकणाऱ्यांना, फार्मर्सना समजा, जे
हां, विकणाऱ्यांना, फार्मर्स किंवा आता एक्सपोर्ट, आता आपण बघतो की थर्ड पार्टीद्वारेच एक्सपोर्ट केलं जातं, त्यांना शंभरपर्यंत त्यांनी भाव रेकॉर्ड केलेला आहे तिथे की
किती किती के जीचा वेट असणारा फळ?
या फळाला आठशे ते हजार एक किलो, आठशे ग्रॅम ते एक किलो मधुमालती आणि आलिया एक ते दीड किलोपर्यंतचं फळाचं वेट असणार आहे.
आठशे ग्रॅम ते एक किलो. बरं, ठीक आहे, thank you.
Thank you.